विलासराव जगताप, विक्रम सावंत यांची जागा वाटपावरील चर्चा फिसकटली. माजी आमदार विलासराव जगताप यांच्या भूमिकेकडे लक्ष. जत नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि माजी आमदार विक्रम सावंत तसेच राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष माजी आमदार विलासराव जगताप यांच्यात आघाडी करण्यासंदर्भात चर्चा सुरू होती. मात्र जागा वाटपावर एकमत न झाल्याने जगताप आणि सावंत यांच्यातील ही चर्चा अखेर फिसकटल्याची माहिती मिळते आहे. भाजप विरोधात संयुक्त मोर्चा उभा करण्यासाठी सावंत, सुरेश शिंदे आणि जगताप असे समीकरण तयार करण्याच्या हालचाली वेगाने सुरू होत्या. पण निवडणुकीच्या तोंडावरच सुरेश शिंदे यांनी अकेला चलो याचा नारा देत स्वतंत्र लढतीचा पवित्रा घेतल्यामुळे महाविकास आघाडीत तात्पुरता दुरावा निर्माण झाला. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीचे नेते आणि माजी मंत्री आमदार जयंत पाटील यांच्या हस्तक्षेपाकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिलेले आहे. शिंदे आणि सावंत यांच्यातील मतभेद मिटवण्यासाठी जयंतरावांनी मध्यस्थी असल्याने राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. पण शिंदे यांनी स्वतंत्र पॅनेलची मोठी तयारी आधीच सुरू केली असून त्यांनी भूमिकेत बदल केल्यास त्यांच्या समर्थकांमध्ये नाराजी पसरू शकते अशीही चर्चा सुरू आहे. या घडामोडींमध्ये माजी आमदार विलासराव जगताप कोणता मार्ग निवडतात हे महत्त्वाचं ठरणार आहे. मुंबई दौऱ्यापूर्वी त्यांनी विक्रम सावंत यांच्यासोबत चर्चा केली. मुंबईवरून वाटपाबाबत पुन्हा बैठक झाली, मात्र तीही निष्फळ ठरली. राष्ट्रवादीला काँग्रेस, भाजप तसेच शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रस्ताव आले असल्याचं जगताप यांनी म्हटलंय. पक्षाने निर्णय घेण्याचा पूर्ण अधिकार दिल्याने लवकरच योग्य निर्णय जाहीर करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. Bureau report, SBN Marathi, Jat.